नमस्कार, मी माधुरी तुमचं माझं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी इथं dahi aloo बनवले आहेत. बघा, अगदी खूप छान आणि अगदी चटपटीत लागणारी ही खूप छान आणि चविष्ट अशी भाजी आहे. तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत, पुरीसोबत, पराठ्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे मी 3 मोठे साईजचे बटाटे घेतले आहेत. या बटाट्याचे साल काढून घ्या. साल काढून झाल्यानंतर या बटाट्याचे या पद्धतीने काप करून घ्या. मी इथं या बटाट्याचे थोडे मोठे काप केले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षाही छोटे काप करू शकता. बघा, मी या साईजचे काप केले आहेत. त्यानंतर हे कापलेले बटाटे एका कुकरमध्ये टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये पाणी आणि थोडंसं मीठ टाकून कुकर लावून घ्या. त्यानंतर या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्या. आपल्याला हे बटाटे जास्त शिजवायचे नाहीयेत म्हणून याचे 2च शिट्ट्या काढा. शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करा आणि कुकरची वाफ पूर्णपणे निघू द्या. वाफ निघाल्यानंतर हे बटाटे एका चाळणीत काढून घ्या, जेणेकरून या बटाट्याचं सगळं पाणी निघून जाईल. त्यानंतर हे बटाटे एका प्लेटमध्ये काढून असे पसरून घ्या. थंड करून घ्या बटाटे पूर्णपणे. त्यानंतर इथं मी एका बाउलमध्ये 1 कप दही घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं मीठ आणि 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून हे सगळं मिक्स करून घ्या आणि ह्या दहीची एक पेस्ट तयार करून घ्या. पेस्ट तयार करून झाल्यानंतर इथं एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाका. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरवी मिरची टाका. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाका आणि एक बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा हा तेलात मऊ होईपर्यंत परतवून घ्या. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी दहीची पेस्ट बनवली होती ती पेस्ट टाका. ही दहीची पेस्ट टाकून झाल्यानंतर हे कंटिन्युअसली असं मिक्स करत राहा. जर हे कंटिन्यू मिक्स नाही केलं तर आपलं दही हे फाटू शकतं, त्यामुळे याला कंटिन्यू असं मिक्स करत राहा. हे सगळं मिक्स करताना तुम्ही बघू शकतात आपल्या दहीला आता पाणी सुटलं आहे आणि आपली ग्रेव्ही थोडी पातळ झाली आहे. तर ही ग्रेव्ही आता पूर्णपणे थोडं घट्ट होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही असंच कंटिन्युअसली मिक्स करायची आहे. तर तुम्ही बघू शकतात आपली इथं एकदम दाटसर आणि घट्ट ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर यामध्ये हे शिजलेले बटाटे टाका आणि बटाटे टाकून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कस्तुरी मेथी हाताने क्रश करून टाका. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सगळं पूर्णपणे मिक्स करून घ्या.
हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटं याला लो फ्लेमवरती होऊ द्या. त्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करा. बघा छान अशी आपली dahi aloo बनून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्हाला जर का माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली.